तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे जम्मू काश्मीर येथील पहलगामचा मुद्दा चालणार नाही म्हणून जातीय जनगणनेचा जल्लोष. काही लोक असे असतात, ते शेजाऱ्याचा सल्ला तर घेतात, परंतु 8 दिवसातच त्या शेजाऱ्याला पेढे खाऊ घालतात आणि वरून सांगतात, मी असे केले, मी तसे केले, तुम्ही सांगितले ते चुकीचे होते, मी स्वतः केलं, म्हणजे स्वतःची लाल करून घेतात. असे करणारे समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. असाच काहीसा प्रकार बीजेपीने आपली लाल करून घेतली. संपूर्ण देश दुःखात असताना अर्थातच पहलगाममध्ये घटना घडली, जे 26 लोक मृत्युमुखी पडले, त्यांचं तेरावं सुद्धा झालं नाही. तेवढ्यातच बीजेपीने एक निर्णय घेऊन फटाके फोडले व पेढे वाटून आनंद साजरा केला. ढोल ताशे वाजले, फटाक्यांची आतिषबाजी केली आणि जल्लोष साजरा केला. काय होता निर्णय? जातीय जनगणना. 2 मे रोजी केंद्र सरकारने अर्थातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला. म्हणून बीजेपीचे अंधभक्त नेते, कार्यकर्ते, आमदार, खासदार यांचा आनंद भरभरून ओसंडत आहे. एकमेकांना पेढा भरवत आहे, एकमेकांना पेढे खाऊ घालतायत. असंही बोलत आहेत की काँग्रेस सरकारने देशावर इतके वर्ष राज्य केले, परंतु जातनिहाय जनतेच्या प्रश्नांवर दरवेळेला जनतेची दिशाभूल केली. आज तागायत जातनिहाय जनगणना केली नाही. फुकटचा आव आणणे, फुकटचे श्रेय घेणे हेच काँग्रेसचे राजकारण आहे. परंतु सवाल असा उभा राहतो की आज भाजपची सत्ता आहे, गेल्या 12 ते 13 वर्षापासून भाजपची सत्ता आहे आणि भाजपने चोरलेले नेते जे सत्तेत बसले आहेत हे मूळ कोणत्या पक्षातून आले आहेत? अर्थातच काँग्रेसमधून आले आहेत. मग जेव्हा ते काँग्रेसमध्ये होते मग तेव्हा त्यांचं तेव्हा तोंड काय शिवलं गेलं होतं का? दुसरा सवाल असा उभा राहतो की पहलगामचा मुद्दा टिकणार नव्हता, लोकांना तुमचं राजकारण समजून गेलेलं आहे म्हणून अतिघाईने हा निर्णय घेतला का? राष्ट्रीय स्वयंसंघाच्या शोषण आणि विषमतावादी भूमिकेमुळे जातीनिहाय जनगणनेला भाजपने जीवाच्या आकांताने विरोध करून देखील राष्ट्रीय स्वयंसंघाच्या विचारधारेला तिलांजली देऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडण्यासाठी अखेर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सरकारच्या वतीने दाखल प्रतिज्ञापत्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था याचिकेच्या अनुषंगाने आलेला संबंध नाकारून जातनिहाय जनगणना या विषयावर निर्णायक भूमिका घ्यावी लागली आहे. या संदर्भात आमचे मित्र प्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट राहुल वाघ यांनी एक विश्लेषण केलं आहे. ते असं म्हणतात, भारतीय लोकशाही ही विविध सामाजिक स्तरातील लोकांचा सहभाग सुनिश्चित करणारी व्यवस्था आहे. संविधानाने दिलेल्या सामाजिक न्याय, समता आणि बंधुता ही मूल्य फक्त तत्वतः नव्हे तर कृतीतूनही प्रभावीपणे अंमलात यायला हवीत. याच विचारसरणीचा अविभाज्य भाग म्हणजे मागासवर्गीय समाजांना राजकीय आणि सामाजिक प्रतिनिधित्व मिळवून देणे. या संदर्भात ओबीसी आरक्षण, जातीनिहाय जनगणना आणि केंद्र सरकारच्या भूमिका धोरण अभ्यासाने अत्यावश्यक ठरते. जातीनिहाय जनगणनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी. भारतामध्ये शेवटची पूर्ण जातीनिहाय जनगणना 1931 साली झाली होती. त्यानंतर केवळ अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती याची नोंद घेतली जाते. ओबीसींचा समावेश करण्यात आलेला नाही. 2011 मध्ये केंद्र सरकारने सामाजिक आर्थिक जातीय जनगणना SECC केली, परंतु तिच्या डेटावरच शंका घेण्यात आली. केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करून सांगितले की या डेटामध्ये विसंगती आहे आणि तो व्यवस्थापनाच्या दृष्टीने अव्यवहार्य आहे. या भूमिकेमुळे केंद्र सरकार जातीनिहाय जनगणनेपासून दूर राहील. राष्ट्रीय स्वयंसंघाच्या विचारधारेचा प्रभाव ही भूमिका घडवण्यात महत्त्वाचा घटक होता. संघाची भूमिका स्पष्टपणे जातीच्या राजकारणावर आधारित असून महात्मा फुलेंच्या एकात्मक समाज या संकल्पनेच्या टोकदार विरोधावर आधारित आहे.
त्यामुळेच केंद्र सरकारने कायमच जातीनिहाय जनगणनेला विरोध दर्शवला. स्थानिक स्वराज्य संस्थातील ओबीसी आरक्षणाचा प्रश्न. महाराष्ट्र सरकारने 2021 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी समाजाला 27% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, परंतु हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या त्रिस्तरीय चाचणी निकषाची पूर्तता न करता घेतल्यामुळे न्यायालयात आव्हान देण्यात आले. धुळेतील सामाजिक कार्यकर्ते राहुल रमेश वाघ यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांच्या याचिकेमध्ये मुद्दा मांडण्यात आला. 1. राज्य सरकारने मागासवर्गीय आयोग स्थापन केलेला नाही. 2. ओबीसी समाजाच्या राजकीय मागासलेपणाचा ठोस वैज्ञानिक डेटा सादर केलेला नाही. 3. एकूण आरक्षण 50% मर्यादापेक्षा अधिक होत आहे. सर्वोच्च न्यायालयाने या याचिकेची दखल घेत राज्य सरकारच्या निर्णयावर तात्पुरती स्थगिती दिली. तसेच 3 निकष स्पष्टपणे अधोरेखित केले. मागासवर्गीय आयोगाची स्थापना, वैज्ञानिक आणि तथ्य आधारित माहिती, आरक्षण 50% पेक्षा अधिक नसावे. या निर्णयामुळे राज्यातील स्थानिक निवडणुका लांबल्या आणि ओबीसी समाजात असंतोष निर्माण झाला. केंद्र सरकारच्या प्रतिज्ञापत्र आणि राजकीय दबाव. राहुल वाघ यांच्या याचिकेनंतर निर्माण झालेल्या परिस्थितीमध्ये केंद्र सरकारवर मोठा राजकीय आणि सामाजिक दबाव निर्माण झाला. एकीकडे राष्ट्रीय स्वयंसंघाच्या जाती आधारित राजकीय भूमिकेच्या संकल्पनेतून जातीनिहाय जनगणनेला कायमच विरोध होता, तर दुसरीकडे सामाजिक न्यायासाठी जातीनिहाय डेटाची गरज अधोरेखित होत होती. सर्वोच्च न्यायालयात केंद्र सरकारने जे प्रतिज्ञापत्र सादर केले त्यात 2011च्या SEC डेटावर अविश्वास व्यक्त करत स्पष्ट केले की जातीनिहाय माहिती गोळा करणे व्यवस्थापनाच्या दृष्टीने कठीण आहे, मागासवर्गीय माहिती अविश्वसनीय आहे व वापरण्याजोगे नाही. हे प्रतिज्ञापत्र आणि त्यामधून दिसणारा विषय स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मोठा अडथळा ठरला. महाराष्ट्रासारख्या राज्यांना आवश्यक डेटा उपलब्ध नसल्याने ओबीसी आरक्षणाच्या दाव्याची पूर्तता करता येत नव्हती. राहुल रमेश वाघ यांची याचिका सामाजिक न्यायाच्या लढ्याच्या केंद्रबिंदू. या याचिकेमुळे न्यायालयीन यंत्रणेला स्पष्ट संदेश मिळाला की आरक्षण फक्त राजकीय निर्णय नसून तो संघटनेच्या चौकटीत घेतला जाणारा वैज्ञानिक निर्णय असावा. राहुल वाघ यांनी दाखल केलेल्या याचिकेमुळे पुढील काही परिणाम घडून आले. स्थानिक स्वराज्य निवडणुकांमधील ओबीसी आरक्षणाचा निर्णय वैज्ञानिक पद्धतीने घ्यावा लागेल. डेटा गोळा करण्याची गरज अधोरेखित झाली. केंद्र सरकारवर जातीनिहाय जनगणना घेण्यासंबंधी दबाव वाढला. केंद्र सरकारच्या भूमिकाबद्दल नवा टप्पा. वर्ष 2025 मध्ये केंद्र सरकारने अखेर 2021च्या प्रतिज्ञापत्रातील भूमिका नाकारत 2025च्या जनगणनेमध्ये सर्व जातीची नोंद घेण्याची तयारी दर्शवली. हा निर्णय राष्ट्रीय स्वयंसंघाच्या पूर्वीच्या विरोधी भूमिकेला तिलांजली देणारा होता. हा निर्णय पुढील गोष्टी स्पष्ट करतो की सामाजिक न्यायासाठी डेटा अत्यावश्यक आहे. राजकीय आरक्षणासाठी न्यायालयीन निकष पाळणे सरंजामी अवशेष शिल्लक असलेल्या सत्ताधारी वर्गामुळे बंधनकारक आहे. समाजाच्या विविध घटकांना प्रतिनिधित्व देण्यासाठी सरकारला आपली भूमिका सुधारावी लागते. जातीनिहाय जनगणना, स्थानिक स्वराज्य संस्थांतील ओबीसी आरक्षण आणि राहुल रमेश वाघ यांच्या याचिकेचा त्रिकोण भारतीय लोकशाहीत सामाजिक न्यायाच्या चळवळीचा केंद्रबिंदू ठरतो. हे या विश्लेषणातून स्पष्ट होते की सामाजिक न्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनात्मक नीतिमत्ता या चौकटीतच बसणारा आहे, केवळ सत्ताधारी वर्गाच्या राजकीय घोषणांमध्ये शक्य नाही. मग अशा वेळी पूर्वीचे न्यायालयीन निर्णय, त्यात शास्त्रीय सांख्यिकदृष्ट्या माहितीचा अभाव, या संघर्षात्मक चित्रातून सामाजिक न्याय अधोरेखित करण्यासाठी प्रयोगक्षमता शस्त्र असू शकते हे स्पष्ट होते. केंद्र सरकारला प्रतिज्ञापत्रातून माघारी घ्यावी लागली. हे राहुल रमेश वाघ यांच्या याचिकेचा परिणाम होता. जातीनिहाय जनगणना आता अपरिहार्य आहे. जातीयनिहाय जनगणना आता अपरिहार्य झाली आहे. यामुळे भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थानातील आरक्षण योजनांची अंमलबजावणी आणि सामाजिक प्रतिनिधित्व हे अधिक न्याय व वैज्ञानिक आधारावर राबवता येईल. हे केवळ याचिकेचं यश नसून सामाजिक न्यायासाठीच्या लढ्याचे यश म्हणून पुढे पाहिले जावे लागेल. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये व आपल्या नातेवाईकांमध्ये हा जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.